CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोलीतमारा आश्रम शाळेमध्ये वर्ग खोल्या वाढवण्याची मागणी आदिवासी विकास मंत्री यांना येथील जनतेने केली. पारशिवनी येथील आश्रम शाळेमध्ये वर्ग पहिली ते दहावी पर्यंत वर्ग खोल्या असून पुढील शिक्षणाकरिता घाटपेंढरी, फिरंगी छर्रा, नरहर धौलापूर, बनेरा, सुरेरा, मेहकेपार इत्यादी आदिवासी गावातील मुलांना मुलींना बाहेरगावी जाऊन शिक्षण घ्यावे लागत असल्यामुळे येथील जनतेने येथे वर्ग खोल्या वाढवून आदिवासी मुलांना मुलींना येथे शिक्षण घेणे सोयीचे होईल. त्याकरिता आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी भिवसेन येथे निवेदन देण्यात आले. त्यावेळी रामटेक क्षेत्राचे आमदार आणि राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन सादर करण्यात आले. त्यावेळी माजी सरपंच चंदू भलावी धौलापूर, विठ्ठल पाटील माजी उपसरपंच कोलीतमारा, भगवान गद्रे माजी सरपंच चारगाव यांनी आदिवासी विकास मंत्री यांना सांगितले की आदिवासी आश्रमशाळा कोलीतमारा येथे 1974 पासून असून 98% मुलं हे आदिवासी असून 10वी नंतर शिक्षण घ्यायचे असल्यास पुढील शिक्षणाकरिता 40 किलोमीटर अंतर जावे लागत असल्यामुळे येण्या जाण्याच्या समस्या वाढत असल्यामुळे येथे वर्गखोल्या वाढवणे आवश्यक आहे. वर्गखोल्या न वाढवल्यास आम्ही सर्व आदिवासी एकत्रित येऊन आंदोलन करू, अशी माहिती तालुका प्रतिनिधी यांना प्राप्त झाली.